वानरे अ, इथे bakery असिस्टंट म्हणून काम करते. आपल्या इथे मिलेट प्रोसेस, मिलेटपासून बेकरी प्रोडक्ट बनवतो आपण. नाचणी, ज्वारी, भातली, बाजरी याच्यापासून बेकरी प्रोडक्ट बनतात. अ, एक त्याच्यासाठी लागणाऱ्या सगळ्या मशिनरी आहे, bakery युनिट आहे आपलं. तर अ, सगळ्यात आधी आपण अ, उंडा भिजवण्याची प्रक्रिया करतो. उंडा भि भिजवण्यासाठी अ, आपल्याकडे हे प्लॅनेटरी मिक्सर आहे. हे मीडियम साईजचं आहे. त्याच्यामध्ये पाच ते सहा किलोपर्यंत उंडा भिजवला जातो. त्याच्यानंतर अ, याच्यापेक्षा जर जास्त प्रमाणात उंडा भिजवला भिजवायचं प्रक्रिया असली आपली, तर त्याच्यासाठी ते आहे, सगळ्यात मोठं आहे ते. त्याच्यामध्ये तीस किलोपर्यंत एका टाईमला गोळा भिजवला जातो. त्याच्यानंतर गोळा तयार झाला की आपल्या टेबलवर आपण त्याला प्रोसेस करतो. ब्रेडचा आहे, पावचा आहे, कशाचा आहे त्यानुसार. नंतर मग bread किंवा पाव असला तर त्याला फुलण्यासाठी फुलण्याची प्रक्रिया असते. त्याच्यासाठी ते लागणारं प्रूफर आहे. हे मोठं रॅकसारखं दिसत आहे ना, ते प्रूफर आहे. त्या प्रूफरमध्ये फुलण्याची प्रक्रिया होते. त्याच्यानंतर फुलला प्रोडक्ट की नंतर बेक करतो आपण. बेक करण्यासाठी आपल्याकडे तीन ओव्हन आहेत. हे एक, दोन आणि हे तीन. हे दोन सेम प्रोसेस करतात, फक्त हे लाईटवर आहे, हे एक नंबरचं. त्याच्यानंतर हे दुसरं इलेक्ट्रिक इन्व्हर्टर प्लस गॅसवर आहे, समजा लाईट नसली तर. त्याच्यानंतर दोन ते तीन किलोपर्यंत माल बेक होतो त्याच्यात. त्याच्यापेक्षा जास्त जर माल असला तर आपल्याकडे रॅक ओव्हन आहे, रोटरी ओव्हन. हे जे रॅक दिसत आहे आपल्याला, ही रॅक पूर्ण या ओव्हनमध्ये जाते आणि फिरते ती त्याच्यामध्ये. तर त्याच्यामध्ये अ, दहा ते पंधरा किलोपर्यंत माल आपण एका टाईमला बेक करू शकतो. त्याच्यानंतर अ, माल बाहेर आल्यावर टोस्ट किंवा मिल्क bread असते, तर ती कट करावं लागते. तर कट करण्यासाठी तिकडे स्लायसर म्हणून आहे, स्लायसर एक कटर आहे, त्याच्यामधून कट होऊन येते पूर्ण प्रोडक्ट आपलं. नंतर कटिंग झाली की नंतर पॅकिंग एरिया आपलं हे इकडच्या साईडला दिसते, हे पूर्ण तयार प्रोडक्ट आहे आपलं rack.
Thank you.